नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Lengare येथे पांढरी येथे जाणाऱ्या रस्त्यात पाणी साचत असल्याचे वारंवार तक्रार होत असताना ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याने नागरिकांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष यांच्याशी संपर्क साधला. बाबर यांनी या ठिकाणी येत पाहणी केली आणि ग्रामपंचायतीला चांगलंच झापलं आहे. विकास कामाबाबत तडजोड होत असल्याच्या कारणाने आपल्या विचाराच्या ग्रामपंचायतीला बाबर यांनी घरचा आहेर दिला आहे. सुहास बाबर हे आटपाडी दौऱ्यावर होते. ते लेंगरे मार्गे जात असताना नागरिकांनी याबाबत सुहास बाबर यांच्या कानावर ही गोष्ट घातली. बाबर यांनी तातडीने या ठिकाणची पाहणी केली व नागरिकांचे होणारे हाल बघताच बाबर यांचा पारा चढला. लोकांची कामे करा, या कामासाठी पैसे नसतील तर मी पैसे देतो असे खडे बोल ग्रामपंचायतीला सुनावले आहेत. लेंगरे ग्रामपंचायतीवर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे. भाऊंच्या पश्चात या गटाचे नेतृत्व सुहास बाबर करीत आहेत. विकास कामासाठी स्वर्गीय आमदार बाबर यांनी आयुष्यात कधीच तडजोड केली नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सुहास बाबर काम करीत आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी मी हा रस्ता मोठा करून घेतो. पंधरा दिवसात या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आश्वासन सुहास बाबर यांनी नागरिकांना दिले. बाबर यांच्या चुकीला चूक म्हणण्याच्या भूमिकेबद्दल परिसरातून कौतुक होत आहे. Yakub Shikalgar, Seven Star News, Lengare.